Valmik Karad सहित सगळ्यांना ज्या ज्या मित्रांनी, नगरसेवकांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, तिथला जो मंत्री महोदय आहेत त्यांनी, या सगळ्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली असेल तर सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे Santosh देशमुखांच्या त्या निर्घृण हत्येला. परंतु आंधळे नावाचा अजूनही नराधम आरोपी त्या ठिकाणी पकडला गेलेला नाही किंवा पोलिसांना सापडत नाही. म्हणजे पोलीस इतके निर्ढावलेले कसे काय आहेत? सरकार कुणाला वाचवतंय? सरकार Valmik कराडला वाचवतंय, धनंजय मुंडेंना वाचवतंय की सगळ्या आरोपींना वाचवायचंय? दादांचा तालुका अध्यक्ष होता तो विष्णू चाटे, म्हणून दादांनी सगळ्यांनाच पाठीशी घालण्याचं त्या ठिकाणी अलिखित किंवा अदृश्य काम केलंय का, अशी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. पण Valmik Karad माणूस कोणाचा आहे त्या माणसाला हे सगळं माहित असेल म्हणजे मुंडेंना. मग या सगळ्यांमध्ये नैतिकता कुठे आहे? नैतिक जबाबदारी स्वीकारून जर माणसं मारण्याची सुपारी मंत्र्यांच्या माध्यमातून जर कदाचित चालत असली तर हे गंभीर आहे, म्हणून राजीनामा दिला गेला पाहिजे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली आणि त्यांचे जे आरोपी होते, मग तो Valmik Karad असेल, विष्णू चाटे असेल, घोले असेल किंवा त्या सगळ्या टोळीचे म्होरके, यांनी ज्या पद्धतीनं मानवी समाजाला आणि मानवी वृत्तीला सुद्धा काळीमा फासणारी गोष्ट केली होती, उभा महाराष्ट्र हळहळला. म्हणजे धनंजय मुंडेंच्या नेतृत्वाखाली त्यांचा राईट हँड Valmik Karad ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये दादागिरी केली, बीड जिल्ह्यामध्ये दहशत केली, लोकांचे मुर्दे पाडले, एवढंच काय महादेव मुंडे स्वजातीच्या माणसाला सुद्धा कदाचित यांच्याच लोकांनी ज्या पद्धतीनं एका जागेवर मारून टाकून परत तहसील कार्यालयात फेकून दिलं, इथपर्यंत असे अजून काही खुनासारखेच गंभीर घटना आहेत ज्यांना वाळूच्या त्या उपस्याच्या ढिगाऱ्यात किंवा खड्ड्यात लोकांना पुरून ती माणसं सुद्धा महाराष्ट्रासमोर नंतर दिसली गेलेली नाहीत. इतकी भयानक गोष्ट या Valmik Karad आणि त्याच्या टोळीच्या माध्यमातून करण्यात आली. सगळ्यात महत्वाचं की आज 70-75 दिवस झाले Santosh देशमुखांच्या त्या निर्घृण हत्येला, परंतु आंधळे नावाचा अजूनही नराधम आरोपी त्या ठिकाणी पकडला गेलेला नाही किंवा पोलिसांना सापडत नाही. म्हणजे पोलीस इतके निर्ढावलेले कसे काय आहेत? सरकार कुणाला वाचवतंय? सरकार Valmik कराडला वाचवतंय, धनंजय मुंडेंना वाचवतंय की सगळ्या आरोपींना वाचवायचंय? दादांचा तालुका अध्यक्ष होता तो विष्णू चाटे, म्हणून दादांनी सगळ्यांनाच पाठीशी घालण्याचं त्या ठिकाणी अलिखित किंवा अदृश्य काम केलंय का, अशी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. कदाचित महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे नाही याच्यावर परत चर्चा होऊ शकते. पण मित्रांनो, महाराष्ट्रात एक आज खळबळजनक गोष्ट घडली, तो मुद्दा, ती माहिती मला आपल्या समोर त्या ठिकाणी आणायची आहे. होय, Valmik कराडच्याच नेतृत्वाखाली मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झाली आणि ती नुसती हत्या नाही तर अत्यंत हलहल करून, म्हणजे एखाद्या माणसाला किती वाईट पद्धतीनं, विकृत पद्धतीनं मारायचं आणि त्याचं लाईव्ह शूट करायचं, ते एकमेकांना दाखवायचं, ते एका विशिष्ट व्हॉट्सअपच्या ग्रुपवर त्याची व्हिडिओ पाठवायची आणि मग त्याच्यावर खिदी खिदी हसायचं, हा सगळा प्रकार पोलिसांच्या हाती लागलेला आहे. आणि पोलिसांनी तो आता पुरावा म्हणून एव्हिडन्स तो ताब्यात घेऊन तसं माननीय न्यायालयासमोर मांडण्यासाठी पोलिसांनी आता सगळी तयारी केलेली आहे. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपलं Facebook Santosh Shinde Sambhaji brigade Maharashtra follow करायला विसरू नका. सगळ्यात महत्वाचं Santosh Shinde ऑफिशियल हे व्हॉट्सअप चॅनल 100% फॉलो करा, कारण तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. आपल्याला बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायचंय आणि अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठायचे, वाचा फोडायची. मित्रांनो, ज्या पद्धतीनं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या असेल किंवा परभणीच्या सूर्यवंशीची हत्या असेल, या सरकारनं या दोन्हीही प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक कुणाला ना कुठं ना कुठं तरी पाठीशी घालण्याचं काम केलं. सरकार इतकं निर्दयी असू शकतं, सरकार अशा पद्धतीनं भूमिका घेऊ शकतं किंवा सरकार अशा पद्धतीनं पाऊल टाकेल हे कुणालाही वाटलं नव्हतं. ज्या धनंजय मुंडेंवर आरोप झाले, ज्या बीड जिल्ह्याचा नेता म्हणून धनंजय मुंडे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले गेले, हजारो कोटीचा भ्रष्टाचार करणारा एखादा मंत्री आपल्या सोबतच्या बगल बच्चांना कशा पद्धतीनं गुन्हेगारी जगतातला बादशाह बनवलं जातं आणि तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. मंत्रिपदाची किंवा आमदाराच्या सदस्यत्वाची शपथ घेताना सुद्धा गोपनीयतेची शपथ घेतली जाते किंवा कुणाचाही त्या पदावर बसून ममत्व, मत्सर, द्वेष किंवा त्याच्याविषयी काहीही आकस ठेवणार नाही. भारतीय संविधानाला प्रमाण मानून शपथ घेतली जाते. पण त्या क्षणापासून मोडण्यासाठी हीच मंत्री किंवा लोकप्रतिनिधी मंडळी काम करतात. धनंजय मुंडे सारख्या एका मोठ्या नेत्याने Valmik Karad सारखे वळू तयार करून बीड जिल्ह्यात किंवा सगळ्या तालुक्यामध्ये, उभ्या महाराष्ट्रामध्ये, अहो अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला.
हजारो कोटीचा मालक अचानक झाला कसा, काम काय, धंदा काय, पैसे कुठून आले? सगळे अधिकारी जर खिशात असेल, म्हणजे पालकमंत्री जरी धनंजय मुंडे असतील तरी जिल्ह्याचा बॉस कोण आहे? स्वतःच पोलीस अधिकाऱ्यांना चर्चा झाल्यानंतर कार्यकर्ता सांगतोय मी आहे, या जिल्ह्याचा बॉस मी आहे. अशा पद्धतीची भाषा जर त्या वाल्मिक कराडची असेल तर मग हे खंडणी मागणारे वाल्मिक कराडच, अपहरण करणारे वाल्मिक कराडच, एखाद्याची हत्या करणारे वाल्मिक कराडच, वाळा उपसा करणारे वाल्मिक कराडच, किंवा बीड जिल्ह्यामधले सगळे 2 नंबरचे अवैध धंदे आणि लोकांच्या बळी घेण्यामध्ये सुद्धा Valmik Karad आणि त्याची गँग आज मुख्य आरोपी म्हणून बीड जिल्हा पोलिसांनी आता माननीय केज न्यायालयामध्ये जे आता त्या सत्र न्यायालयाकडे ही केस वर्ग झालेली आहे, तिथं चार्जशीट त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे किंवा तयार झालेलं आहे. आणि आताच मिळालेल्या बातमीनुसार की त्या चार्जशीटमध्ये 1 नंबरचा आरोपी म्हणून Valmik Karad आहे. 2 नंबरचा आरोपी कोण आहे तर ज्यानं ही व्हिडिओ मारहाण करताना 3:30 ते 6 या 3 तासाच्या सगळ्या खेळामध्ये मस्साजोगवरून अपहरण केल्यानंतर प्रकरण फक्त खंडणी होतं, त्याच्यानंतरच्या बाचाबाचीमध्ये रूपांतर झालं, बाचाबाचीचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं. का मारहाण झाली किंवा केली, जर त्याच वेळेस त्या कंपनीच्या सुरक्षा रक्षकासोबत जी हुज्जत घातली होती तीच हुज्जत जर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला जर तो वॉचमॅन गेला होता आणि जर पोलिसांनी रजिस्टर केलं असतं तर Santosh देशमुखांची हत्या झाली नसती, ते वाचले असते. पोलिसांनी त्या ठिकाणी ढिसाळ कारभार केला. जिल्हाधिकारी असो, SP असो, PI असो, PSI असो, सगळेच Valmik Karad किंवा मुंडेंच्या खिशामध्ये असल्यामुळं सगळ्यांना त्या ठिकाणी हम करे सो कायदा त्या बीड जिल्ह्यात होता. आणि केज पोलीस स्टेशन असेल किंवा संबंधित सगळे पोलीस, सगळ्यांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलं नाही. शेवटी तो दिवस उजळला ज्या दिवशी 3:30 अपहरण झालं आणि 6 वाजेपर्यंत इतकं बेदाम जनावरासारखं त्या Santosh देशमुखांना मारलं, तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही. आणि त्याचे व्हिडिओ कॉल्स घुले नावाच्या आरोपीने ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले, ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून नंतर डिलीट करण्याचा प्रयत्न केला किंवा तिथून व्हायरल झाले, तिथून वाल्मिक कराडला पाठवले. वाल्मिक कराडनी जे आदेश द्यायचे आहेत ते सगळे आदेश दिले आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडला त्या ठिकाणी पोलिसांनी चार्जशीटमध्ये गेलं. म्हणजे जो शब्द देण्यात आला होता गृहमंत्र्यांकडून की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही फाशी झाल्याशिवाय, खरं तर ह्या आरोपींवर गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय किंवा अशा पद्धतीची हिंमत परत कुठल्याही आरोपीने केली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं कठोर शासन झालं पाहिजे. मग वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे. त्याचे सगळे जे बगल बच्चे आहेत, जे विष्णू चाटे, फड आणि एकतर जावई या लोकांचा अजून फरार आहे. पोलीस गुन्हेगाराला पकडू शकत नाही हे महाराष्ट्र पोलिसाचं, बीड जिल्हा पोलिसांचं, गृहमंत्र्याचं, मुख्यमंत्र्याचं आणि महाराष्ट्राचं सरकारचं सगळ्यात मोठं अपयश आहे. अजूनही तो आंधळे जो शेवटचा आरोपी आहे, ज्याच्या मोबाईलमधून सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, तोच फरार आहे. तो जिवंत आहे की नाही, त्याला संपवलं जातंय की सगळ्यांना त्या ठिकाणी या प्रकरणाला बगल दिली जाते आणि मुख्य नेत्याला वाचवण्यासाठी दुसऱ्याला पार्टी केलं जातंय. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासमोर आल्या पाहिजेत. मित्रांनो, प्रकरण प्रचंड भयंकर गंभीर आहे, प्रकरण महत्वाचं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हे सगळं केलंय, उभा महाराष्ट्र सांगत होता, सगळे पुढारी सांगत होते, होय वाल्मिक कराडच्याच माध्यमातून हे सगळं घडलंय, पण Valmik Karad माणूस कोणाचा आहे त्या माणसाला हे सगळं माहित असेल म्हणजे मुंडेंना. मग या सगळ्यांमध्ये नैतिकता कुठे आहे? नैतिक जबाबदारी स्वीकारून जर माणसं मारण्याची सुपारी मंत्र्यांच्या माध्यमातून जर कदाचित चालत असली तर हे गंभीर आहे, म्हणून राजीनामा दिला गेला पाहिजे आणि निपक्षपातीपणे चौकशी आणि पूर्ण तपास होऊन चार्जशीट आता दाखल होत आहे. कदाचित सगळ्यांना शिक्षा सुद्धा होईल, परंतु जाणीवपूर्वक वाचवण्यासाठी सुद्धा वेळ काढूपणा केला जातोय, तो होऊ नये. फास्ट ट्रॅक मध्ये ही केस चालली पाहिजे. सगळ्यांना कठोर शिक्षा, जे जे दोषी असतील, पदाचा गैरवापर असेल ती झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र शांत बसणार नाही, अशी एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्राची आहे. तुम्हाला काय वाटतं यावर? वाल्मिक कराडच प्रमुख आरोपी आहे आणि इतर सगळे त्याचे सह आरोपी. मग या Valmik Karad सहित सगळ्यांना ज्या ज्या मित्रांनी, नगरसेवकांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, तिथला जो मंत्री महोदय आहेत त्यांनी या सगळ्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली असेल तर सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे. नुसते बीड जिल्ह्यातले मदतगार नाही, तर पुण्यामध्ये कुठल्या नेत्याला भेटला, पुण्यामध्ये पोलिसांनी कुणाकुणाची चौकशी केली, कुणाकुणाला आतापर्यंत चौकशीत बोलवलं आणि कुणी कुणी इकडून तिकडे जायला कधी गाडीची, कधी पेट्रोलची किंवा कधी कशाची जी काही सगळी मदत केलेली आहे त्या सगळ्यांना सुद्धा सह आरोपी करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, वाल्मिक कराडने काय कष्टाने संपत्ती जमवलेली नाही, ती सगळी संपत्ती सरकारनं सरकार जमा करावी किंवा त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाच्या नावे काहीतरी त्याच्यातलं हे करावं. पापाचा पैसा आहे, विनाकारण अशा चुकीच्या पद्धतीने जाण्यापेक्षा त्याला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. ईडी वगैरे जर सगळी झोपलेली असेल तर ती कुणीतरी जागी करावी आणि नाही कुणाला जागी झाली तर आपण जागी करूया. परंतु या सगळ्या घटनेची, आरोपीची आणि त्यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सगळ्या लोकांपर्यंत पाठवा. मुख्य आरोपी Valmik Karad आहे. आता ही काळ्या दगडावरची रेघ झालेली आहे. धन्यवाद.